नवीन ब्लॉगमध्ये तुमचा खूप खूप स्वागत आहे. तर गाईज, आपण आलोय आता वैष्णोदेवीचा दर्शन करायला आलोय. तर वैष्णोदेवीचं मंदिर कुठे माहिती आहे का तुम्हाला? वासिंदमध्ये पडगा कोसंबी गाव आहे, तिथे वैष्णवी देवीचं मंदिर आहे. तर आपण त्या ठिकाणी आलोय वैष्णोदेवीच्या मंदिरात दर्शन करायला. तर चला मी तुम्हाला दाखवते वैष्णोदेवीचं मंदिर. तर बघा, हे वैष्णोदेवीचं मंदिर आहे, हा त्याचा गेट आहे. तर आपण आता आतमध्ये एंट्री करतोय. चला बघा, इथे सगळे भावक भक्ती बसलेत. इथे प्रसादी आता काहीतरी वाटतायत आणि खातायत ते लोक. तर आपण इकडे आता चपला काढू ह्या साईडला इथे आपल्या. तर चला आपण आतमध्ये जाऊया, एंट्री करूया आतमध्ये सगळेजण जाऊया. इथे सगळे वयस्कर लोक बसलेत, इथे सगळे दर्शन करून झालेत आणि ते प्रसादी खातायत. हां, तर चला आता आतमध्ये आपण एंट्री करतोय. एकदम कशी जशी वैष्णवी देवी आहे ना आतमध्ये, तिकडे मोठी गुफेतली तशी इथे गुफा आहे बघा. ही सगळी दगडाची पूर्ण गुफा आहे. इथे हा गेट आहे आतमध्ये एंट्रीचा. बघा, आतमध्ये एंट्री करूया आपण. तर चला तुम्हाला मी दाखवते. बघा, पूर्ण चिरेचे असे दगडांचं हे पूर्ण असं दगडांचे गुफा ही आतमध्ये. बघा बघा, पूर्ण गुफा आहे आतमध्ये, पूर्ण गुफा आहे आतमध्ये. बघा, पूर्ण आतमध्ये गुफा आहे. हे बघा, देवीचं मंदिर आहे. बघा कसं मंदिर आहे, खूप छान मंदिर आहे वैष्णव देवीचं. पहिल्यांदाच आलो आपण इथं वैष्णव देवीच्या मंदिरामध्ये. गेले प्रसाद. बघा, वैष्णव देवीचं मंदिर आहे हा,
आ रहे हैं,
मस्तपैकी छान आहे. आणि हे आणि हे पुजारी काका आहे तिथे
वो लोग खा रहे हैं, खा के आए अभी.
मस्तपैकी. वैष्णोदेवीचं मंदिर आहे हा, मस्त आहे.
बाहर
वैष्णोदेवीचं मंदिर आहे, खूप छान आहे.
लोग बाहर.
बघा, हे काका आहे तिथले, पुजारी काका आहे तिथले. हे इथे पूजा करतात हे पुजारी काका
चढ़ो
चॉकलेट कौन लिया?
वैष्णवी देवीचा.
बाबा, इनको चढ़ाओ.
सर्व मंगल मांगल्ये शिवे सर्वार्थ, हाथ लगाओ, हाथ लगाओ. सर्व मंगल मांगल्ये शिवे सर्वार्थ साधिके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायणी या देवी सर्वभूते शक्ति रूपे सर्वदा नमस्तस्यै नमस्तस्यै. बोल अम्बे माता रानी की
चुंदरी चढवतायत आता देवीला,
जय. माता बोल अम्बे माता रानी की.
चुंदरी चढवली वैष्णव देवीला. तर चला तुम्हाला मी दाखवते अजून पुढे काय काय आहे ते, कसं कसं आहे ते. ते इथे पायऱ्या आहेत, ह्या पायऱ्या उतरून खाली जायचं इकडनं असं. पुढे पूर्ण गुफा आहे, पूर्ण गुफा आहे, पूर्ण गुफा आहे बघा, पूर्ण गुफा आहे बघा. सगळं दगडांचं असं बनवलेली आहे असं पूर्ण, बघू शकता तुम्ही. पूर्ण गुफा आहे आतमध्ये, गुफेमध्ये वैष्णवी देवीचं मंदिर आहे आतमध्ये. बघा पाणी साठलंय बघा, पाणी आहे सिद्धानालय. चला आता ह्या गुफेमधनं आपण बाहेर आलोय इकडनं दर्शन करून. इथे हे शेरावाली देवी मातेचं मंदिर आहे ह्या साईडला, आणि आजूबाजूला परिसर पूर्ण असं झाडांचं आहे, जंगल जंगलांचं आहे पूर्ण मस्तपैकी छान बघा, मस्त आहे शेरावाली देवीचं मंदिर हा.
बघा ना तिथे मंदिर खाली पुरी.
हे बघा,
हा, वरती पण आहे. वर- वरती शंकरच आहे.
हे बघा ही गुफा आहे. त्याच्या आता जिथनं आपण इंट बाहेर आलो ना, तो बघा ही ही साईट आहे सगळी बाहेरची साईट आहे. आपण आलो ती बाहेर ना. बघा हे दोन्ही साईडला सिंह आहेत. देवीचं दर्शन झाल्याच्या नंतर बाहेर गुफा आहे, त्याच्या दोन्ही साईडला सिंह आहे. तर बघा असं. तर चला इकडनं आता आतमध्ये आपण एंट्री पण करू. आतमध्ये पण आहेत देव अजून, तुम्हाला मी दाखवते तिथे. तर बघा गायत्री महामंत्र आहे इथे, महालक्ष्मी मंत्र आहे बघा, महामृत्युंजय मंत्र आहे, जय माता दी.
गौरी मंत्र आहे इथे बघा. सर्व मंगल मांगल्य शिवे सर्वार्थ साधके शरण्य त्र्यंबके गौरी नारायण नमस्तुते. आणि इथे आनंदत मंत्र बघा. इथे श्री गणेशाय नमा. बघा ते गुरु ब्रह्म गुरु विष्णू गुरुदेव महेश्वरा गुरु साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरुवे नमः. हे पण एक मंत्र आहे. तर चला आता आपण इकडनं बाहेर निघूया. बघा हा मस्त बघा इकडनं बाहेरचं सगळं परिसर या साईडने खूप छान आहे, मस्त आहे, मस्तपैकी छान असं दृश्य आहे आणि मस्तपैकी. आणि हायवे रोड आहे इकडचा हा पूर्ण. बघा सगळ्या गाड्या जात आहेत येत आहेत दिसत आहेत त्या मस्तपैकी छानपैकी. बघा मस्त आहे दृश्य, खूप छान दृश्य आहे.
Hi aunty. Hi hi
हाय, तर बघा मस्तपैकी.
आंटी व्लॉगिंग कर रहे हो?
Yes baby, hi hi.
hi hi. Channel का नाम बताओ, चैनल का नाम।
तर बघा मस्तपैकी छान. आणि इकडे ह्या मुली आल्या आहेत, त्या मला बोलतात आंटी तुम्ही ब्लॉगिंग करताय, तर म्हटली हा. त्या फिरण्यासाठी इथे आलेत मस्तपैकी छान. बघा
सबस्क्राइबर है.
मस्त बघा मंदिर आहे, खूप छान आहे. बाहेरचे पण दृश्य बघा मस्त आहे, छान आहे, छान आहे, मस्त आहे. तर चला आतमध्ये गुफा आहे, त्या गुफेच्या आतनं आपल्याला जायचंय. तर चला मी तुम्हाला दाखवते तिकडनं. बघा मी चला तुम्हाला दाखवते. या आंटी आले तिकडनं आता आतमध्ये आले. हा हे बघा ह्या ह्या मावशी येत आहेत गुफेच्या आतमधनं येतात आणि तिकडे पायऱ्या आहेत आतमध्ये, त्या एक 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 चढून चढून येत आहेत. एवढे वयस्कर असून ते पण येत आहेत बघा, ती छान आहे.
हमने बोला किसी ने लाइट दिखाई देखो.
बघा ते येत आहेत बघा. जय माताजी जय माताजीची घोषणा करत करत त्या वरती येत आहेत.
जय माता जी.
धीरे धीरे धीरे.
हाँ, आ जाओ.
आ गए.
थक गए नहीं ना?
नहीं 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 थक नहीं गए.
माता जी का मंदिर है तो काय के लिए थकेंगे ना आंटी?
नहीं, यही शक्ति देगी ना. ये मस्त कटे बदी वीडियो
<laughs> वीडियो में आ जाएंगे आप.
निकलने तो दे मारना ना.
धीरे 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 धीरे. बघा, हे लोक सगळे आता गुफेच्या आतनं आलेत, मस्तपैकी छान त्यांचं दर्शन करून आले देवी मातेचं.
बाहेर
आंटी, कैसे लगा आपको?
मस्त मस्त मजा आया अभी.
अच्छा है ना? मजा आ रहा है ना?
शरीर को तंदुरुस्त लग रहा है.
शरीर को तंदुरुस्त लग रहा है.
थोड़ा दम भले उल्टा है साहब, पर तंदुरुस्त लग रहा है बहुत.
हाँ, तंदुरुस्त लग रहा है ना?
अच्छा है.
अच्छा है ना?
चलो जय माता दी.
ठीक है. जय माताजी आंटी. तर बघा, आता आपण इकडनं चाललोय आतमध्ये. बघा
मच्छर बघा, मच्छर.
बघा इकडनं, बघा इकडनं चाललोय होतं आतमध्ये आपण. तर कसं जायचं ते बघा. सीधा चाललंय पुढे पहिला.
नाही, मी नाही, तुम्ही.
तर चला बघा,
नाही, इकडनं एंट्री आहे.
तर बघा चाललोय. एक एक पायरी अशी उतरत उतरत, एक एक पायरी अशी उतरत उतरत जातोय आपण.
डोका लागला.
बघा, आणि पायरी पण कशी आहे ती बघा तुम्ही आधी.
जय माताजी.
बघा एकदम. आणि मच्छर तर एवढे आहेत. चल सिद्धांत, चल पुढे.
चल तू.
बघा कसं आहे बघा, एकदम गुफा आहे पूर्ण आतमधना. ही बघा गुफा, ह्या गुफेच्या आतमधनं आम्ही चाललोय. बघा
आई शपथ.
सिद्धांत गेला पुढे. बघा ह्या गुफेच्या आतमधनं जायचं एकदम. ही बघा माझी साईड बघा, काळोख आहे पूर्ण आतमध्ये गुफेमध्ये.
लाईट.
बघा मी बसून बसून उतरते, एकदम काळोख आहे आतमध्ये गुफेच्या. बघा किती काळोख आहे आतमध्ये. आणि इथे मच्छर पण खूप आहेत, मस्त भरपूर मच्छर आहे. तर बघा चला आता आपण असं हळूहळू उतरत जाऊया हे गुफेच्या आतमधना.
घसरगुंडीचा का
बघा कशी गुफा ही एकदम.
संपली.
वैष्णोदेवीचं मंदिर आहे, छान आहे. बघा मी अशी उतरत उतरत आली आहे, अशी
खायला असं आहे.
असं उतरत उतरत यायचं या गुफेतनं. कशी गुफा आहे ती बघा, मस्त.
हे उतरायचं असेल, चढायचं नसेल.
नाही उतरायचं.
नाही उतरायचंय तिकडनं, उतरायचंय.
ए, सिद्धू.
हे उतरायचंय.
बघा
आम्हाला माहिती आहे.
असं ही गुफा एकदम बघा अशी
आम्ही आम्ही काय करायचं, आम्ही पहिले आलेलो, मी पहिले इकडून धावत धावत उतरायचो, धावत धावत
अशी ही गुफा आहे.
हे मच्छर बघ किती.
वरती चढायचो.
मच्छर भरपूर आहेत. बघा ही गुफा कशी अंडर ग्रोईंग गुफा, एकदम
चलो.
अंडर कव्हर केलेली आहे ती गुफा. त्याच्यातनं बाहेर जायचं आणि आतमध्ये यायचं, अशी ही गुफा आहे सगळी. बघा किती ही गुफा. तर चला व्हिडिओ आपला असा कंटिन्यू ठेवू. बघा बघा कसं आहे आतमध्ये पूर्ण गुफा आहे. हा चला बघा सगळी गुफा. बजरंगबलीचं दर्शन आहे इथे लगेच होतं. गुफेमधनं बाहेर निघाल्यावर आपण बजरंगबलीचं दर्शन होतं मस्तपैकी. आणि इथे शेरावाली देवी मातेची सगळ्या मूर्ती आहेत इथे.
जय माताजी.
बघा केवढा मोठा मंदिर आहे, खूप मोठा मंदिर आहे, खूप मोठा मंदिर आहे. हे बघा सगळ्या रूप आहेत देवीचे इथे. बघा वेगवेगळे रूप आहेत ह्या देवीचे. बघा मस्तपैकी छान आहेत.
मागे माताजी पण आहे गाईस.
तर चला आता इकडनं आपण थोडं बाहेर निघूया. बघा
जय माताजी.
बाहेर आलो होतो आपण इकडनं असं. हे बघा, हे बघा माता देवीचं मंदिर आहे इथे, शेरावाली माते माचं. चला आपण पायऱ्या उतर चढत जाऊया इकडनं.
तिकडनं पण एक रस्ता.
बघा गाड्या बघा किती दिसतात ते.
मग इकडनं पण आहे. इकडं किती झाले?
सगळे परिसर आहे.
मग तेच तर बोलतो ना मम्मीला ऐकत नाही.
वरती पण एक मंदिर आहे, तर चला आपण जाऊया वरती आता. फुलं बघा मस्त लागली जास्वंदाची. तर चला आपण वरती पण जाऊ.
तेरे से मेरा डील होने के बाद में मेरे को किसी ने बड़ा ऑफर दिया था.
होय, अंकल बसले तिथे. जय माताजी. तर आपण ह्या पायऱ्या चढत आता वरती जाऊया. बघा, पायऱ्या चढत चढत वरती एक मंदिर आहे, त्या मंदिराची इथे आपण जाऊ. साईड साईडनी झाडं आहेत, पावसाळ्यामुळे ते साईडचे सगळं झाडं वाढलेली आहेत. बघा. आपण आलो आता वरती, तर आपण मंदिरामध्ये आतमध्ये एंट्री करतोय. आतमध्ये एंट्री करतोय. आतमध्ये एंट्री केल्या केल्या महादेवाचं दर्शन होतं आपल्याला. आतमध्ये एंट्री केल्या गेल्या महादेवाचं दर्शन, हे महादेवाचं दर्शन करून घेऊया आपण. ओम नमः शिवाय नमः शिवाय नमः शिवशंकर भोलेनाथाय नमः. आणि इथे नंदी महाराज आहेत. बघा, गणपती बाप्पा इथे आहेत. हे पण आतमध्ये गुफाच आहे, पूर्ण दगडाने बनवलेलं आहे. शिवशंकर आणि पार्वती माता, अन्नपूर्णा देवी माता इथे बसले. आणि हे दत्त गुरुदेव, अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. तर बघा हा मंदिर बघा कसं मस्त दगडांचा पूर्ण आहे, पूर्ण दगडांचा हा मंदिर, पूर्ण दगडांचं मंदिर आहे हा. कुठे अशी ही हेच नाही दिसत तुम्हाला, पूर्ण गुफे, पूर्ण गुफेतलं म-, मंदिर आहे, पूर्ण गुफेमधलं मंदिर आहे. छान मंदिर आहे, पूर्ण गुफेमधला. बघा, पूर्ण गुफेतलं मंदिर आहे, छान आहे, मस्त आहे. सगळे दर्शन करतात इथे.
बघा इकडनं मस्तपैकी व्ह्यू आहे, छानपैकी दिसतो. बघा इथे आरती चाललेली देवीची, मस्तपैकी छानपैकी.
या देवी सर्वभूतेषु काली रूपेण संस्थिता नमस्तस्यै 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 नमो नमः.
सगळ्या आरतीला उभे राहिले सगळे मस्तपैकी आरती आहे.
या देवी सर्वभूतेषु लक्ष्मी रूपेण संस्थिता नमस्तस्यै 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 नमो नमः. या देवी सर्वभूतेषु दया।
हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर नक्कीच लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि हा कमेंट करायला विसरू नका. आणि हा वैष्णव देवीचा दर्शन करायला नक्की या तुम्ही. वासिंदमध्ये पडग्याच्या इथे कोशंबीर गाव आहे, तिथेच पाच मिनिटाच्या अंतरावर मस-, वै-, वैष्णवी देवीचा मंदिर आहे. तर नक्कीच वैष्णवी देवीच्या मंदिरात दर्शन करायला या तुम्ही. तर हा व्हिडिओ आवडला तर नक्कीच लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. बाय.